श्री महामंगल गणपते नमः. इष्टदेवते नमः. कुलदैवते नमः. ग्रामदेवताये नमः. मातृ पितृ देवते नमः. ब्रह्मानंद विश्वही हात लावा, हाताला बसा. विश्वही देवते नमः. अथवा परिपूर्णं देवते नमः. क्रोधीनां संस्तरे उत्तराय नमो नमः शिवाय. घ्या उचलून नारळ थोडे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. त्या पलीकडे का तिकडची पलीकडे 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 कोपऱ्यात ठेवा त्या ह्याच्यावर तशी ताब्या उचला त्या लोकांना अडचण. कागद ठेवून दे. ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय. आता करतात ते.
आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर या ठिकाणी शंकराची साळुंका स्थापन होत आहे.
हा नाही काय करा आता या काय.
अ, भूदेव नंदो महाराज कवडेकर अ, यांच्या वेद घोष मंत्रातून या ठिकाणी स्थापना होत आहे. आपले वझरचे काही व्यक्ती आणि अ, धमधमचे काही व्यक्ती, आसुला धमधम हा पंचक्रोशीतील अ, असणारं शंकराचं देवस्थान आहे. बघा, आपण बघू शकता, आमचे श्रीराम महाराज यांच्या श्रमदानातून हे मंदिर झालेलं आहे. आपण मंदिरही बघू शकता. रामकृष्ण हरी.
भंडारा असला की इथं येऊन प्रत्यक्ष हाजरी देणे, देवदर्शन घेणे.